अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात रेती माफियांचा धुमाकूळ सुरू असल्याचे चित्र समोर आले आहे. लिलाव न झालेल्या नदीघाटांवर रात्री मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन होत असून प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात सध्या रेती माफियांनी अक्षरशः धुडगूस घातल्याचे चित्र आहे. सोनाळा, बोरगाव, वेराळे, जानोरी, मेळहतरूणसह अनेक गावालगतच्या नदीघाटांवर रात्रीच्या अंधारात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन सुरू असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. विशेष म्हणजे ज्या घाटांचा लिलावही झालेला नाही त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणि डंपरच्या लांबच लांब रांगा लागल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. दिवसा शांत असलेले घाट रात्री माफियांच्या ताब्यात जातात. ओव्हरलोड वाहतूक, खुली विक्री आणि नियमांचे सर्रास उल्लंघन होत असतानाही महसूल व वाहतूक प्रशासन कारवाई करत नसल्याने संशय व्यक्त होत आहे. या अवैध उत्खननामुळे शासनाला कोट्यवधीचा महसुली तोटा होत असून नदीपात्राचे संतुलन बिघडणे, भूक्षय आणि पूरधोक्याची शक्यता वाढत आहे. वारंवार तक्रार करूनही कारवाई न झाल्याने नागरिक संतप्त झाले असून प्रशासनाने तात्काळ कठोर पावले उचलावीत अशी मागणी जोर धरत आहे.